हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सावित्रीबाई फुले यांची जयंती, काय म्हणतात, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तर आमच्या ताईचा असा लुक केला आहे, सावित्रीबाई चा लुक केलेला आहे. तर ताई आज शाळेत भाषण वगैरे देणार आहे. तर कसं काय लुक, मी साडी वगैरे नेसवली ताईला. हं? तर आज आमच्या ताईनी खूप वेळ खाल्ला माझा तिलाही करण्यासाठी. तर इकडे येते.
ओ काजे.
<laughs>
कशाला लिहिली ग? असं काय करत जावं?
का?
दर दर आजी आजी आजी. बघा, ताई चाललेली आहे शाळेत आता. सावित्रीबाई, बाय बाय. बघा, आजोबा नाताचा काय म्हणतो ना, मित्र असते असं आहे. तर बाप्पू आमच्या ओमचा मेकअप करतात. अयो, डोकन बिकन काय काय केलं बापूनी ओम?
तेल लावलं, भांग पाडला, पावडर लावली.
होय, पावडर पण लावायची का? काय खरं नाही बाबा, आजोबाला लय काम करायला होतं आहे का नाही? हा.
ओके.
आता बाप्पू चाललेले आहेत ओमला शाळेत सोडवायला आणि ताईचं चाललेलं आहे.
मला सोडवलेलं.
हो का? सावकाश सावकाश बसा आणि उतरताना पण सावकाश उतर बर का.
Bye bye.
आहा, गाडीच पडली बंद.
मी पाडून.
कस काय पडली? का वाटाणा खातोय? किती वाजल्यात बापू खरं? मग बरं झालं. आणि तिथं मस्ती करू नको शाळेत. बघ, मला वाटाणा हाणला. सावकाश. तर माझी सगळी कामं आवरलेली आहेत. आत्ता दुपारचे वाजलेले आहेत 1:45 आणि माझा कसा अवतार झालेला आहे. तो खूप कंटाळा आलाय आज, खूप कंटाळा आलाय. असं वाटतंय गप झोपाव. आणि दाजींचं इकडं काही चाललेलं आहे, मटकी भरायचं काम चाललेलं आहे. तर दाजी चाललेले आहेत आता हॉटेलला.
ह्यांना आलाय कंटाळा, मला नाही काला कंटाळा.
<laughs> दाजींना पण आलेला असतो कंटाळा, पण काय करता, जबाबदाऱ्या, काम करावं लागतं. आणि ते हॉटेलवाल्यांचा फोन आलाय म्हणून दाजी चाललेत मटकी द्यायला. आणि आज जायचं आहे काणगावच्या बाजारला. तर आज होती सावित्रीबाईंची जयंती, तर चिवताईनी शाळेमध्ये त्यांचं वेशभूषा घेतली होती. सावित्रीबाई बनवून गेली होती शाळेत, भाषण वगैरे केलं. आत्ता दुपारी परत आली होती जेवणासाठी, जेवण वगैरे करून गेलेली आहे. तर खूप मला तर खरंच आज कंटाळा आल्यासारखाच झाला. आळस खूप आलाय आज. हिरवी येत नाही पण आज का काय माहिती असा आळसच आलाय, नको वाटतंय काम करायला. तर काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. तर चला बाजारला सुद्धा जायचंय. तर दादी निघालेत आता हॉटेलची मटकी द्यायला, देतील मटकी. त्याच्यानंतर ना बघा आता वाजलेत, मी म्हटलं की नाही 1:45 वाजले, आता 2 वाजत आले. बाजारला पण जायचंय आम्हाला. तर बघा स्वामींचा अजून दिवा चाललेला आहे. चिवताईचा आवरायचं तर म्हणलं गोंधळ झाला. तर दाजी भरते तर मटकी जाते मटकी द्यायला. तर कंटिन्यू करा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ पण दाखवीन बाजारामधलं. तर चला आता इनोन दादा निघाले आहे बाजारला, कंटाळा करून चालणार नाही. तर सकाळी चिवताईला आणलं होते गजरे, तसेच मला पण 2 आणले होते. तर इथं बसली आजी. चल बाजारला यायचं तुला का गं? बरं वाटतंय का?
बरं झालं.
आजीचं पण दुखत आहे वयानुसार. तर चला कंटाळा करून चालणार नाही. चप्पल विसरून चालले होते मी पण घाईमध्ये, आणवणीत चालले होते. दाजींची गाडी तयार झालेली आहे. बाकीचा व्हिडिओ काय तुम्हाला दाखवला नाही, रोज तेच तेच तुम्हाला बघायला सुद्धा कंटाळा येत असेल म्हणून दाखवलेलं नाहीये. डायरेक्टली आता दाखवते बाजारामध्ये गेल्यावरती. तर आजी तिथं बसलेली आहे आणि आबा गेलेले आहेत गावाला आणि दाजींनी केलेलं आहे गाडी चालू.
हा गजरा लावलाय आज, चला.
छान लावलाय गजरा, आहे का नाही? तर चला म्हणलं, चला चला आता बसते गाडीमध्ये आणि निघतेच. गाडी झालेली आहे आपली तयार. दरवाजा लावू द्या मला, दरवाजा लावू द्या नाही तर पाडतात, आहे का नाही? दाजी म्हणतात पूनम लई शायनिंग करती, गजरा लावलाय म्हणून. असं काही नाहीये. तर बघा चालली गाडी आपली भुर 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 भुर. काय बायका नटल्या नवऱ्यांना खरं जेलसी पण होत असेल थोडीफार. मी पण बाया असून किती नटलो असतो. <laughs> शेवटी बायांचा अलंकार असतं गजरे नटणं, आहे का नाही? तर मी काय एवढं जास्त कधी नाही. तर चला जाऊ द्या डायरेक्टली बाजारामध्ये. तर हे आहे आमचं केडगाव स्टेशनचा एरिया. तर तुम्ही म्हणताल बाजारला जाता जाता इकडून इकडून पण जाता येतं आणि बाय रोडनी पण जाता येतं. तर आम्ही चाललेलो आहे एका म्हणजे आमच्या पाहुण्याचा मुलगा आहे, तो पण बाजार करतो, तर त्याला घेऊन जायचं आहे. त्याचं फ्रूटचं दुकान असतं बाजारामध्ये, तर त्याने इथं माल ठेवलेला आहे चौकामध्ये. तर त्याचा माल घेऊन जायचा आहे आपल्या गाडीमध्ये. तर त्याचे बरेचसे फोन आले, पण निघता निघता जरा उशीर होतो. तर बघा असं आहे ते जरा शांत शांतच आहे, अशी कपड्याची दुकानं वगैरे, फ्रूटचं स्टॉल वगैरे. तर तो म्हटला माझं सामान तुमच्या गाडीमध्ये नेऊया. तर म्हटलं मग चला. तर चाललेलो आहे बाजारला. छान असं पेठेचा एरिया आहे हा. तर आलेलो आहे बाजारामध्ये आणि इकडे लावलेलं आहे असं दुकान. इकडे बोराचं
या बोरे खायला, या बोरे खायला.
बोर खायला.
बोरे.
दुकान लावले असं.
हे भैया काय म्हणतोय?
गिराईक अजून काही नाहीये, गिराईक शांत आहे अजून. बघा गिराईक तुम्हाला दिसत असेल, गिराईक अजिबात नाही.
आमचा भैया पण शांत आहे आज.
5:15 वाजले, 5:15.
आमचा भैया पण आज शांत आहे. बरं असू द्या.
काय कोण बोलत नाही. आता आहे आलं,
खरोखर आता बाजार भरला काय?
मटकी, फुलगा आणि बोर. आणि इथं बसले दाजी होय.
हं.
आणि तिकडं आहे ती कोराळे मामा. कोराळे मामा आग लावा, आग लावा माणूस.
बोर खाल्ली, बोर खाल्ली.
अहो माझ्याशिवाय तर तुम्हाला सटनागत कोणी विचारतं माझ्याशिवाय तुम्हाला
होय का? होय का? ही बाजारात आलं की माझ्या मागे कीर्तन असतंय. सांगू का आता?
ऐकून घ्यावं लागतं.
हा सांगू का?
बोला. काय
सांगू का?
हा बोर.
गिराईक लय शांत आहे अजून.
नाही, झटक्यात जातो मी.
हा मामा पळायला लागला बघा बघा बघा.
बघा मामा पळायला.
काय त्यांना फोटो काढायचा म्हणलो कशाला घेण्या देण्याचा.
मग घेतला की तुमचा पण फोटो.
बरं बरं झालं, बरं झालं
हा तुमच्या पण मोबाईलला बी दिसन तुमचा फोटो.
तुमच्या पोराच्या नाताच्या मोबाईल
पळा बरं, कस काय पळा येतं का पळायला?
ना.
पळा येत लय पळायला इथून बरोबर.
नाही तात्पुरतं पळायचं, तात्पुरतं तात्पुरतं असतं ते.
मग तात्पुरतं पळायला म्हणते.
जास्त पळायचं म्हणल्यावर गेलो पडलो मग तिथे.
पेटा बिटा एकदम रुबाबदार. होय, पेटा बिटा एकदम रुबाबदार.
आहे का?
हा मग
त्यांना सांगा ना फेट बांधायला.
कुणाला?
की असं बाजारात
हो तुम्हाला सगळ्यांना सांगा की मग तुम्ही.
ऐकून घे थोडस. बाजारात पटक्यावाला नजर पडलाय का इथं आता एवढ्या अख्ख्या बाजारात?
नाही नाही अजिबात नाही. पटका धुयचा काय सोपं काम नाही हाय का नाही?
हा नाही, सोपं नाही.
पटका बांधायचं सोपं नाही.
हा येत नाही, पण पटका बांधायला एक पटका घ्यायचा म्हणलं तर डबल पोशाख होतो तुमचा.
पटका बांधाय पण येत नाही आता कुणाला लोक. कितीला आहे पटका?
3000, 4000, 5000.
ह्यो पटका कितीचा आहे?
हा हा त्याच विचारा.
हा फरक काय कोराय बाबा?
हा
भया आपल्या पहिल्यांदाच माहिती झाली गोष्ट.
पाहुण्याला जे घरचं जवळचं पाहुणं तीच पटका घेतात, बाकीच्यांची ताकद नाही.
आणि ते लग्न हा
आता जावाईने पटका घेतला.
तुम्हाला होय कितीला बसला असेल? हा कितीला बसला?
हा जावाईने घेतला, आपल्याला काय करायचं, फुकाट बांधायचं आपल्याला काय.
जाऊ दे, म्हाताऱ्याचा फोटो काढून घेते काय?
आणि होय लग्नात बांधते तो कितीला असेल?
ते काय आहे, 5-50 रुपयाचं असतं ते. काय ते काय 2-4 येड्याचं पटकन साच करायचं.
होय का? मग
माशाचं जाळं असं मासं धरलं की जाळं धरायला मासं येतात.
बरं झालं तुमचं गाव नदीच्या कडेला आहे मग. होय माशेवाल्याला म्हणा जाळी मिळल्या जाते.
नाही खरंच येतात, पण काय होय त्यात त्यात काय असते त्यात?
तिकडे बबन भाऊ हसतोय, बबन भाऊ हसतोय. बबन भाऊला घ्या जरा थोडा.
पण
काय नाही, ती निसा शो असतोय
दे बाबा 10-10 रुपये, जाऊ दे हिला हिला या.
दे मावशीला.
आमच्या गावात 2 आहेत पटकेवाले आता गावात, आणि रानात 2 आहेत, अशी 4च माणसं आहेत.
फक्त का? हा आता एक येऊन बसून गेलं बाई मामा.
हा गवळ्याचा ना.
एक एक बस
हा मग तो आणि मी, आम्ही दोघंच.
एक मग म्हाताऱ्या माणसाकडे लय माहिती मिळते बरं का.
नलावड्याला.
जरा
त्यात तशी बरीच गेली ना मग.
तर चाललेला आहे गिराईक. आता हळूहळू गिराईक सुरू झालेला आहे. गोड आहे का मावशी बोर?
गोड आहे का तिथे?
चला बोरे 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 बोरे.
पक्षी बघा, पक्षी पक्षी पक्षी. <coughs> पक्ष्यांना काय झालं बरं? लयच कावळा आलं.
50 दे मला, 50 दे.
ओके.
खाऊ द्या हो, खायची वस्तू आहे ते.
कानगावच्या बाजारातले म्हातारी म्हातारी माणसं बघायला मिळतात, आहे का नाही हो? त्या आजोबांनी थोड्याशा पटक्याच्या गमती जमती सांगितल्या, ऐकायला भारी वाटल्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सकाळी पण चिवताईनी साडी घातली होती. म्हाताऱ्या माणसाचं खूप प्रेम असतं. तर आजी पण जरा आमची भावूक झाली होती, तिला चिवताईला साडीत पाहून रडायला आलं जरासं. तर चला आता मामाला यायचं का? हो का मामा, मटकी नाही न्यायची वय मामा?
घ्यायची ना.
कधी घ्यायची? रेग्युलर गिरायक अगोदर बटाटा घ्यायला जातं आणि मग मटकी घ्यायला येतं. तर बघत होते, दिसताय दिसताय तुम्ही. कानगावला लय म्हातारी माणसं आहे, तिथं पायरी बसलेली असतात. आणि नेमकं आमचं दुकान इथं समोरच आहे. आता गेलेली उठून सगळी, 4-5 वाजेपर्यंत असतात बसलेली.
चला बोरे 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 बोरे.
तर चला आता गिराईक सुरू होईल. तर सगळ्यांना बाय बाय. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला.